नमस्कार माझं नाव डॉक्टर रोहित पाटील तर आजचा आपला विषय आहे नवजात बालकांमध्ये होणारी कावीळ प्रत्येक नवजात बालकाला पहिल्या आठवड्यामध्ये थोड्याफार प्रमाणात कावे होणे हे नैसर्गिक आहे पण काही बाळांमध्ये तिसऱ्या ते चौथ्या दिवशी बाळाचे अंग म्हणजेच जसे की चेहरा व डोळे पिवळे दिसायला लागतात पुढील दोन दिवसात याच प्रमाण वाढून त्याचे पाय हात छाती वे दिसू लागते यालाच आपण नैसर्गिक काव्य असे म्हणतो बाळ जन्माला आल्यानंतर बाळामध्ये आरबीसीज म्हणजे लाल रक्तपिशींचं प्रमाण जास्त असते त्यामुळे बाळाच्या त्वचेला लालसर किंवा गुलाबी रंग असतो त्यानंतर भी भी हो। त्या या आरबीसीचे विघटन होऊन त्यामधून हिमोग्लोबिन या पदार्थाचे विघटन होते व त्यापासून तयार होते हे बिलेरोबीन शरीरामध्ये साठले जाऊ नेते त्वचा व डोळे हे पिवळे दिसायला लागतात यालाच आपण कावीळ असे म्हणतो जरी ही कावीळ नैसर्गिक असली तरी काही बाळांमध्ये याचे प्रमाण जास्त वाढल्यामुळे मेंदूवरती जास्त परिणाम होऊन बाळाला कायमचे अपंगत्व येऊ शकते यालाच कर्निक टेरस असे म्हणतो त्यामुळे या बाळांमध्ये लवकरात लवकर दोकर, निदान होऊन त्याचे उपचार चालू करणे गरजेचे राहते तर आता आपण जाणून घेऊया कोणत्या बाळांना कावीचा धोका जास्त असतो पहिले कारण आहे ज्या बाळांमध्ये अविकसित किंवा जी बाळे चौतीस आठवड्यापूर्वी जन्माला येतात ज्यांचे वजन सोळाशे ग्रॅमपेक्षा कमी आहे अशा बाळांमध्ये कावेळी होण्याचा धोका जास्त आहे दुसरं कारण आहे बाळाचा व मातेचा रक्तगट विसंगेत असणे यामध्ये आईचा रक्तगट निगेटिव्ह असतो व बाळाचा पॉझिटिव्ह असतो या बाळांमध्ये देखील कावळीचा धोका जास्त असतो तिसरे कारण आहे बाळामध्ये इन्फेक्शन होणे म्हणजेच जंतुसंसर्ग आता आपण सेप्सिस असे म्हणतो या बाळांमध्ये देखील कावळीचे प्रमाण जास्त दिसून येते चौथे कारण आहे बाळामध्ये इजा होणे ही इजा बाळ जन्म घेताना होऊ शकते जसं की व्हॅक्युम डिलिव्हरी पंप किंवा सक्षम डिलेवरी असेही म्हणतो त्याला तर मग या कावेळीवरती उपचार काय पहिला आहे अंगावरचे दूध पाजवणे किंवा फॉर्म्युला फिट देणे दुसरा उपाय आहे फोटोथेरपी ज्यामध्ये बाळाला ई डी लाईट्स ज्या निळ्या कलर कलरचे असतात त्याखाली ठेवले जाते व बाळाची कावीळ हळूहळू कमी होते ज्या बाळांमध्ये फोटोथेरपी देऊन सुद्धा प्रमाण कमी होत नाही अशा बाळांना एक्सेन्स ट्रान्सफ्युजन म्हणजेच बाळाचे संपूर्ण रक्त बदलले जाते मी सांगतो ती लक्षणे बाळ आपल्या बाळामध्ये आढळल्यास तुम्ही त्वरित तुमच्या बाळरोगतज्ञाशी संपर्क साधा पहिलं आहे बाळ दूध न पिणे बाळ सुस्त पडणे बाळाच्या त्वचा पिवळी पडणे बाळ लघवी कमी करणे यापैकी कोणतेही लक्षण आढळल्यास तुम्ही बालरोग तज्ञाशी संपर्क साधा कावेळीचे निदान लवकरात लवकर झाल्यास सर्वच बाळे फोटोथेरपी घेऊन बरी होऊन घरी जातात